शिवनेरीला फक्त एकाच गोष्टीचा आनंद होता आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी तिच्या कुशीत जन्म घेतल्याचा.
शिवनेरीला फक्त एकाच गोष्टीचा आनंद होता, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी तिच्या कुशीत जन्म घेतला.
तिकडे सह्याद्री ही खळखळून हसत होता, जणू शिवबाचीच वाट बघत होता.
तिकडे सह्याद्री ही खळखळून हसत होता, जणू शिवबाचीच वाट बघत होता.
या शिवबाच्या जन्मानंतर दोघेही खूप आनंदित होते.
या शिवबाच्या जन्मानंतर दोघेही खूप आनंदित होते.
ते इतके आनंदित होते, इतके आनंदित होते, अरे असणारच, कारण शिवबा होताच शिवनेरीचा, शिवबा होता सह्याद्रीचा, शिवबा आई जिजाऊ साहेबांचा, शिवबा शहाजी राजांचा, शिवबा शंभू महादेवाचा, शिवबा तुळजाभवानीचा, शिवबा प्रभू श्री रामचंद्रांचा, शिवबा माझ्या मारुती रायाचा, शिवबा संतांचा पंतांचा, शिवबा सुवासिनींच्या पतींचा, शिवबा सौभाग्याचा, शिवबा भगव्या रंगाचा, शिवबा सुलतानांच्या शिमग्यांचा, शिवबा मराठ्यांच्या पाडव्याचा, शिवबा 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 होता महाराष्ट्राच्या इतिहासाचा, शिवबा महाराष्ट्राच्या वर्तमानाचा, शिवबा महाराष्ट्राच्या भविष्याचा.
ते इतके आनंदित होते, इतके आनंदित होते, अरे असणारच, कारण शिवबा होताच शिवनेरीचा, शिवबा होता सह्याद्रीचा, शिवबा आई जिजाऊ साहेबांचा, शिवबा शहाजी राजांचा, शिवबा शंभू महादेवाचा, शिवबा तुळजाभवानीचा, शिवबा प्रभू श्री रामचंद्रांचा, शिवबा माझ्या मारुती रायाचा, शिवबा संतांचा पंतांचा, शिवबा सुवासिनींच्या पतींचा, शिवबा सौभाग्याचा, शिवबा भगव्या रंगाचा, शिवबा सुलतानांच्या शिंग्यांचा, शिवबा मराठ्यांच्या पाडव्याचा, शिवबा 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 होता महाराष्ट्राच्या इतिहासाचा, शिवबा महाराष्ट्राच्या वर्तमानाचा, शिवबा महाराष्ट्राच्या भविष्याचा.
किती कौतुक करावं या शिवबाचं.
किती कौतुक करावं या शिवबाचं.
साक्षात महादेवाचा अवतारच पापींचा नाश करण्यासाठी धर्तीवर मनुष्यरूपी प्रकटला होता शिवबा.
साक्षात महादेवाचा अवतार पापींचा नाश करण्यासाठी धर्तीवर मनुष्य रूपी.